श्री गुरुचरित्र अध्याय पंचेचाळीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्ध मुनी श्री गुरुचरित्र तुम्ही देखील नयने तुमचे भाग्य काय वाणू वदनी परब्रह्मा देखील असे मागे कथानक सांगितले. श्री गुरु संगमी राहिले पुढे काय अपूर्व वर्तले निरोपावे दाता सिद्ध सांगे नामधारकासे. एक वर्ष विस्तारेसे विचित्र झाले रे. दिवशी एक चित्ते परी नंदी नाम एक ब्राह्मण सर्वांगी कृष्ट श्वेतवर्ण तुळजापूर जाऊन वर्ष तीन आराधले. तीन संवत्सर उपवास द्विज कष्टला बहु असे निरूप झाला सायासे. चंद्रला परमेश्वरी जवळ जाणे नाना परी कष्टता स्वप्न झाले अवचिता. तुवा जावे त्वरित गाणगा ग्रामस्थानी तेथे असे असती श्री गुरु त्रयमूर्तीचा अवतार वेश धरला असे नर येथे तेथे वसिल उत्तमांगी. ऐसे देवीने निरोपिले. विप्रमाणे भले भले केले सहा मास का कष्टविले जरी तुझे हाती नोयाची जन्म जगन्माता तुळजाभवानी तिचा निरोप घेऊन आलो तुझ पाशी टाकून तू दैवत म्हणून तू जगदंबा म्हणविसी आम्हा मनुष्यापासी पाठविसी नाव झाले दैवतपणासी भाग्य माझे म्हणत असे पाहिलेची जरी निरोप देत तू इतुके कष्ट कास कासे आवत दुराशी धरले चित्त म्हणून या दुःख करी नाना परी मने मज बरवे होणे अथवा आपला प्राण देणे असे बोलून निर्वाणे विप्रदाने बैसला. सकळ भोपे म्हणती त्यासी आजी स्वप्न आले आम्हासे छळा न करी गा देवासी निरोपासरसी जाई वेगी तू तरी आता न जासी आम्हा निरोप झाला ऐसे बाहेर घालू तुम्हासी देवळात गाणे ग्रामासी आला मठी पुसू लागला. भक्तजन सांगती त्याला सांगती आहे गुरुमूर्ती श्री गुरु आले मठात द्विज उभा होता चिंतित. भक्तजन सांगती मात विप्रा एक आला असे सर्वांगी असे श्वेत स्वामी दर्शन आलं म्हणत श्री गुरु म्हणती आपण जाणत संदेह रूपे आला असे देवापासून मनुष्यापाशी येणे काय झाले कार्यशी संदेह करुणी मानसी. कैसा आलासी द्विजवर म्हणे स्वामी आपण तमांध तुझे दर्शन झाले सुबुद्ध अज्ञाने वेष्टिलो होतो मंद. नेने सोय परब्रह्मा पापकर्मी पापी आपण पा पापात्मा नेने निज खून पापे संभवलो पूर्ण आलो शरण तुझ पाशी. आजी माझे कुक कुकर्म गेले परब्रह्मा चरण देखिले मनोरथ माझे पुरले. कृपासागर यती राया यती राया. व्रतबंध विवाह झाल्यावरी व्याधी उद्भवली आपले शरीरी स्त्री राहिले माहेरी स्पर्शने शरीर म्हणे आपले असते माता पिता सकळ म्हणते जाई परता दुःख झाले अपरिमिता संसार त्याजून निघालो गेलो होतो तुळजापुरा उपवास केले अपरा. मज म्हणती तू पाप भारा नव्हे तुझा बरवे आता निरोपी तुळजा देवी प्रीती. जेथे चंदला परमेश्वरी वसती तेथे होई निवृत्ती पाप जाई म्हणून तेथे कष्ट केले बहुत नवीची काही उपगत. निरूप झाला जा म्हणत कृपामूर्ती तुझ पाशी. देवता आपण बघताती मनुष्य कैसे मज देखते. निर्वाणी आलो तुम्हा प्रती निर्धार केला मरणाचा. ऐसा करुणा वचन ऐको श्री गुरु बोलती आसून सोमनाथ ब्राह्मण बोलावून निरूप देती न्याय संगमासी. बर्व संकल्प सांगून स्नान करा षटकुळ भुवनी अश्वत्थ प्रदक्षिणा करवणी वस्त्रे टाका दूर त्यांची नवी वस्त्रे द्यायासी शीघ्र आपण पारणेसी. ऐसा निरूप देते त्यासी दोघे गेले जडकरी स्नान करून बाहेर आला. शरीर वर्ण पालटला अश्वत्थ प्रदक्षिणा करू लागला. सुवर्ण झाले सर्वांग. वस्त्र देते ब्राह्मणासे जीर्ण वस्त्रे टाकीत दुरीशी जेथे टाकीत ते भूमी क्षार भूमी होय त्वरित. म्हणून श्री गुरु म्हणती तयासी तुझी कामना झाली परेशी सर्वांग आहे कैसे अवलोकोनी पाहे म्हणती. पाहता सर्वांग बरवे झाले तव मन जंगेसी राहिले. पाहता त्यांचे भय मन भ्याले म्हणे स्वामी असे थोडे. श्री गुरुमूर्ती निरूपिती त्यासे तो संशय करून आलासे. मनुष्य काय करील करील म्हणून मानसे तेने गुणे राहिले थोडे. त्यासे असे एक प्रतिकार तू कवितो सांगावे अपर आमची स्तुती करावी निरंतर बरवे होईल तुझ मग. नंदी नाम म्हणे स्वामीसी लिखित नेने वाचे असे कैसे करू मी कवित्वासी मंदमती असे आपण. श्री गुरु म्हणती द्विजासी मुख उघडी काळी जिवेसी विभूती शिंपिती तयासी. ज्ञान उपजले ब्राह्मणाच्या नावरी ठेवली माता उभा ठेला स्तोत्र करीती म्हणे स्वामी मी नेनता सेवेसी नवे अराणुक. मातेचे शोणित पित्यांचे रेत संपर्क झाला ज जननी गर्भात जैसे सुवर्ण मुशी असे कडत दिवस पाच बुबुदाकार पंधरा दिवस होय स्थिर एक रस होणे निर्धार. तदी मी काय जाणे गुरु नाही पंचतत्वे माझ मासे एक पिंड होय द्वय मासे सीत पाय तिसरे मासे सर्व अवयव नवद्वारे झाले मग पंचते होती एक वायू आपो पृथ्वी तेज प्राण आला तत्काळी तदी स्मरण खसे मज. पाचवे मासे त्वचा रोम सहावे मासे उच्छवासा सातवे मासी श्रोत्र जिव्हा मेद मज दृढ झाले ऐसे नव मास कष्टात होतो. जननी गर्भात रुधिर विष्ठा मूत्रात कष्टलो भारी स्वामी माता बक्षी उष्णक्षार दुःख होय मजा पारी ऐसे नवसावरी माता गर्भी कष्टलो तदी कैसे तुझे स्मरण वेष्टिलो होतो माया वरणे स्मरलो नाही तुझे चरण. मग योनिमुखी जन्मला उपजताची आपणासे आयुष्य लिहिले ललाटेसे अर्ध गेले व्रतानिशी. रात्री निद्रा मानवा उरले आयुष्यात देखा तीन भाग केले विषेका. बाल यौवन वृद्धाप्य ऐका निर्माण झाले ते वेळी कष्टा कष्टुनिया धुरंधर. बाळपणी झालो अपार वाढलं कष्ट भोगीत फार वर्ष बारा लोटली तदी तुझे चरण स्मरणा मज कैसे गा देवराणा कष्ट मी याची पण पूर्वजन्म ना नाव ठे ठेची दोन भाग उरले आपणासी मदने व्यापले शरीरासी. जैसा पंगत दीपासी भ्रमी तेज उन्मत. नेने मी गुरु माता पिता समजता ते करी निंदा वार्ता पर स्त्रीवरी करी चिंता कुळा कुळा न विचारी. ब्रह्माना ते निंदा करी व्रताच्या चेष्टा करी. अपार मध्ये व्यापले असे भारी ना ठेवी तुझे चरण मज. मग वृद्धाप्य आले शरीरासी उभग होय स्त्री पुत्रांसी. स्वच्छ वास फसेसी सदा खोकला होय मज अवयव. सर्वही गलित होती केश पांढरे होती त्वरिती दंतहीन श्रावणी न ऐकेजी दृष्टी न दिसे नासिक गळते ऐसा नाना रोगे कष्टता तुमची सेवा कधी घडणे आत. स्वामी तारका श्री गुरुनाथ संसार सागर कडे करी तुची विश्वाचा तारक धरून नरवेश. त्रयमूर्ती तुझी एक परब्रह्म श्री गुरुनाथ ब्रह्मादेवी आपण देखा. दुष्टाक्षरे लिहिली कपाळिका होसेची तैसेची होय अनेका. श्री गुरुचरणी लागला नंदी नामा स्तोत्र आपण देखा. दुष्टाक्षरे कपिले दुष्टाक्षरी लिहिली कपाळिका तैसेची होय अनेका. श्री गुरु चरणी लागता नंदी नामा स्तोत्र करिता. श्री गुरु संतोषी अत्यंत भक्तासी ऐसा निरोप देत. कैश्वर म्हणायासी जे का शेष होत जंगेवर तो तात्काळ गेले दुरी. नंदी नामा आनंद करी राहिला सेवा करीत. देखा सिद्ध म्हणे नाम दारकासी. श्री गुरुचरित्र असे परियसे कथा करीत कवी भरवसे. श्री गुरु सवेसी राहिला. इति श्री गुरुचरितामृते परम कथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक संवादे द्विजकुष्ठ परिहार नाम पंचमदशाध्याय. श्री गुरुदेव दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.